नाशिक जिल्ह्यातील देवळा तालुक्यातील खामखेडा गावात वटपौर्णिमेच्या अगोदरच्या दिवशीच एक हृदयद्रावक घटना घडली आहे. एक दोन वर्षाची अत्यंत शांत आणि हुशार असलेली ही चिमुकली आपल्या घराच्या अंगणामध्ये खेळत असताना अचानक तिच्या नाकातोंडातून जो काही भयंकर प्रकार या चिमुकलीसोबत घडला ते ऐकून तुमच्याही अंगावर अक्षरशः काटा येईल. या दोन वर्षाच्या चिमुकलीसोबत नेमकं असं काय घडलं ते पुढे बघा. त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून अशा प्रकारच्या अपडेट्स या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नाशिक जिल्ह्यातील देवळा तालुक्यातील खामखेडा गावात राहणारी ही दोन वर्षाची चिमुकली देवांशी आकाश सोजवळ आपल्या नेहमी घराच्या अंगणामध्ये खेळायची. पण एके दिवशी या गोडस चिमुकलीसोबत असंही होईल असं कुणालाही वाटलं नव्हतं. खामखेडा येथील कोळीवाडा वस्तीवरील भाऊसाहेब महादू सोजवळ यांची नात आणि आकाश सोजवळ यांची कन्या देवांशी सकाळी साडेदहाच्या सुमारास अंगणात खेळत होती. त्यावेळी तिची आई घरकामात व्यस्त होती. खेळता खेळता देवांशी कधी घराजवळील पाण्याच्या टाकीकडे गेली हे कुणालाही समजलं नाही. काही वेळानं तिचा आवाज न आल्यानं आईनं शोध घेतला असता ती टाकीत बेशुद्ध अवस्थेत आढळून आली. तातडीनं तिला खामखेडा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी नेण्यात आले. मात्र तपासणी अंती वैद्यकीय अधिकारी डॉक्टर निलेश ठाकरे यांनी तिला मृत घोषित केले. दोन वर्षाच्या निरागस देवांशीच्या आकस्मिक मृत्यूनं सोजवळ कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय.